नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? जर तुमच्याकडे जांभळाची नवीन लागवड केलेली झाडे असतील आणि त्यांना फुले फळे अजून लागत नसतील किंवा तुमच्याकडे जांभळाची जुनीच झाडे असतील आणि त्यांना फळे कमी प्रमाणात लागत असतील किंवा एक वर्षाआड लागत असतील तर हा आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. संशोधनात्मक खूप अभ्यासपूर्ण मी तुमच्यासमोर आज व्हिडिओ घेऊन आलेला आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी डॉक्टर रणजित शिंदे आणि तुम्ही पाहतात KrushiGuru. महाराष्ट्रामध्ये जांभळाच्या झाडांना फुलं जवळजवळ मार्च ते एप्रिलच्या दरम्यान लागतात आणि या फुलापासून तयार झालेली फळं जून ते जुलैमध्ये परिपक्व होतात. समजा तुमच्या जांभळाच्या झाडावरील काही प्रमाणामध्ये फुलं गळत असतील तरी काळजी करू नका, कारण जांभळाला लागलेल्या संपूर्ण फुलांचं फळामध्ये रूपांतर होत नाही. जांभळाच्या झाडावरील फक्त 15 ते 30% फुलांचंच फळामध्ये रूपांतर होतं. तुम्ही जांभळाची झाडं बियापासून लावलेली असतील तर त्या झाडांना फुलं लागण्यासाठी 10 वर्षाचा कालावधी लागू शकतो आणि तुम्ही जर कलमाची रोपं लावलेली असतील तर त्यांना 6 ते 8 वर्षामध्ये फुलं लागू शकतात. तुमच्या जमिनीच्या प्रकारावरून किंवा तुमच्या इथल्या वातावरणामुळं हाच कालावधी 8 ते 10 वर्षापर्यंत सुद्धा जाऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, आता पुढे मी तुम्हाला काही मुद्दे सांगणार आहे की या मुद्द्यामुळं तुमच्या जांभळाच्या झाडाला फुलं कमी प्रमाणात लागू शकतात किंवा झाड लावल्यापासून फुले लागायला वेळ लागू शकतो. आता यामध्ये जर तुम्ही जांभळाच्या झाडाला खूप जास्त प्रमाणामध्ये पाणी देत असाल, तुमची झाडं खूप भारी जमिनीमध्ये असतील किंवा तुम्ही तुमच्या झाडांना नत्राचा पुरवठा खूप जास्त प्रमाणामध्ये करत असाल किंवा तुमच्या जमिनीमध्ये जस्त, बोरान किंवा इतर मायक्रोन्यूट्रिएंट्सचं प्रमाण कमी असेल किंवा तुम्ही त्यांना ही मायक्रोन्यूट्रिएंट्स देत नसाल तरी जांभळाच्या झाडांना फुलं लागायला उशीर लागू शकतो. किंवा तुमच्या झाडावरती फांद्यांची दाटी खूप जास्त प्रमाणामध्ये असेल किंवा तुमच्या जांभळाच्या झाडाजवळील दुसऱ्या झाडांची सावली तुमच्या झाडावरती येत असेल तरीही फुलं लागायला उशीर लागू शकतो किंवा फुलांची संख्या कमी असू शकते. आपल्या मुख्य मुद्द्याकडे वळण्याच्या आधी मी तुम्हाला जांभळामध्ये 2 टिप्स देणार आहे. तर पहिली टिप म्हणजे जांभळ आपल्या परागीभवनासाठी मधमाशा आणि इतर किडीवरती अवलंबून आहे. तर परागीभवनाच्या परागसिंचनाच्या काळामध्ये कीटकनाशकाची फवारणी करणे टाळा. आणि दुसरी टिप म्हणजे परपरागीभवनामुळे जांभळामध्ये फळांची संख्या वाढते, तसेच फळांचा आकारही वाढलेला आढळून आलेला आहे. तर समजा तुमच्याकडे जांभळाची बाग असेल तर 10 ते 15% झाडे ही तुमच्या मुख्य जातीपेक्षा वेगळ्या जातीची तुमच्या बागेमध्ये शेतामध्ये लावायला विसरू नका. उदाहरणार्थ जर तुमच्याकडे कोकण बहाडोली जातीची 100 झाडे असतील तर 15 झाडे इतर जातीची तुमच्या शेतामध्ये वितरित करायला लावायला विसरू नका.
जांभळाच्या झाडाला दरवर्षी आणि लवकर भरपूर प्रमाणामध्ये फुले लागण्यासाठी आपल्याला 4 गोष्टी करायच्या आहेत. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे खताचा संतुलित वापर. जांभळाच्या झाडाला आपल्याला नत्राचा अतिरिक्त पुरवठा करायचा नाही. नत्राचा अतिरिक्त पुरवठा केला तर शाकीय वाढ होते आणि प्रजननात्मक वाढ मागे पडते, म्हणजेच फुलांची संख्या आपल्याला कमी मिळते किंवा फुलं उशिरा लागतात. आपल्याला प्रति झाड दरवर्षी 20 ते 25 किलो कंपोस्ट किंवा शेणखताचा वापर करायचा आहे. दरवर्षी प्रति झाड 400 gram urea, 1 kilo single super phosphate, 400 gram muriate of potash आणि 150 ग्रॅम मायक्रोन्यूट्रिएंट्स वर्षातून 2 वेळा आपल्याला झाडाला द्यायचा आहे. पहिला हप्ता आपल्याला ऑगस्टमध्ये म्हणजेच छाटणी केल्यानंतर द्यायचा आहे. छाटणी कधी आणि कशी करायची हे मी पुढे सांगणार आहे. आणि दुसरा हप्ता फुले लागायच्या आधी म्हणजेच तान तोडताना जवळजवळ फेब्रुवारी महिन्यामध्ये द्यायचा आहे. दुसरा हप्ता तुमच्या जमिनीच्या प्रकारानुसार किंवा तुमच्या इथल्या लोकल वातावरणानुसार थोडासा मागे पुढे होऊ शकतो. जांभळाच्या झाडाला भरपूर प्रमाणामध्ये फुले लागण्यासाठी दुसरा मुद्दा म्हणजेच आपल्याला ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यापासून सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत झाडाची हलकी छाटणी करून घ्यायची आहे. गेल्या वर्षी लागलेल्या फांद्याची हलकी छाटणी करायची आहे. उदाहरणार्थ जर जांभळाच्या झाडावरती गेल्या वर्षी 100 फांद्या आलेल्या असतील तर त्यापैकी जवळजवळ 25 फांद्यांची हलकी छाटणी करून घ्यायची आहे. तसेच झाडावरील मेलेल्या किंवा ज्या रोगीट फांद्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. पण छाटणी करताना दोन गोष्टी लक्षात राहू द्यायच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजेच पावसाने ज्यावेळेस उघडीप दिलेली असेल त्यावेळेस छाटणी करून घ्यायची आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की छाटणी केल्यानंतर कॉपर ऑक्झिक्लोराईड किंवा बोर्डॅक्स मिक्सचरची झाडावरती फवारणी करायची आहे. जांभळामध्ये फुलांची संख्या वाढवण्यासाठीचा तिसरा मुद्दा म्हणजेच जांभळामध्ये पॅक्लायबुट्राझालचा वापर. पॅक्लायबुट्राझाल हे शेतकऱ्यामध्ये कल्टर या नावानं प्रचलित आहे. तर कल्टरचा जांभळामधला वापर खूप प्रभावी ठरलेला आढळून आलेला आहे, याच्यावरती संशोधन झालेलं आहे. कल्टरचा वापर जांभळामध्ये आपल्याला छाटणी झाल्यानंतर म्हणजेच सप्टेंबर ऑक्टोबरच्या आसपास करायचा आहे. आपल्याला कल्टरचा जांभळामध्ये वापर कसा करायचा आहे? सगळ्यात पहिल्यांदा मी कॅलिफोर्नियामध्ये आहे, इथं जांभळाची झाडं नाहीत, तर हे झाड जांभळाचं आहे असं समजून घ्या. तर कल्टरचा वापर करताना आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, जांभळाचा जो प्रसार आहे त्याचा दक्षिण उत्तर व्यास मोजून घ्यायचा आहे. समजा जांभळाचा प्रसार इथपर्यंत झालेला आहे, इथपासून ते इथपर्यंत झालेला आहे, तर याचा व्यास आपल्याला दक्षिण उत्तर मोजून घ्यायचा आहे. समजा हा आहे 6 मीटर. त्याच्यानंतर आपल्याला पूर्व पश्चिम जो विस्तार आहे त्याचा व्यास मोजून घ्यायचा आहे. समजा हा पूर्व पश्चिम विस्तार आहे, विस्ताराचा व्यास आहे 4 मीटर, तर पूर्व पश्चिम 4 मीटर आणि दक्षिण उत्तर 6 मीटर, म्हणजे 6 अधिक 4 10. याचा आपल्याला ॲव्हरेज काढायचा आहे. 6 अधिक 4 10 भागिले 2 म्हणजेच उत्तर आलं 5. तर या झाडाचा सरासरी व्यास आहे 5 मीटर. याला आपल्याला काय करायचंय, 4 हा गुणांक वापरायचा आहे. तर 4 या गुणांकानं या 5 ला गुणायचं आहे, म्हणजे 5 गुणिले 4 बरोबर 20. तर या झाडाला आपल्याला 20 मिली कल्टार वापरायचा आहे. झाडाला कल्टर देताना आपल्याला काय करायचं आहे, झाडाच्या बुंद्याच्या आसपासचं गवत साफ करून घ्यायचं आहे की जेणेकरून हे आपण झाडाला दिलेलं कल्टर हे गवत शोषून घेणार नाही. तर झाडाच्या बुंद्यापासून जवळजवळ 70 ते 80 सेंटीमीटर अंतरावर अशी बांगडीच्या आकारामध्ये आपल्याला एक चर काढून घ्यायची आहे. मी ऑलरेडी ही चर काढून ठेवलेली आहे. हा 20 मिलीचा कल्टरचा डोस आपल्याला 10 ते 15 लिटर पाण्यामध्ये मिसळून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण आपण मगाशी बनवलेल्या चरीमध्ये आपल्याला द्यायचं आहे. हे या प्रकारे आपण द्यायचं आहे. आणि एक लक्षात राहू द्यायचं की हे मिश्रण दिल्यानंतर आपल्याला ही चर मातीनं बुजून घ्यायची आहे. आणि ही चर मातीनं बुजून घेतल्यानंतर आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे की कल्टर झाडाला दिल्यापासून जवळजवळ 2 महिने झाडाला पाण्याचा ताण येऊ द्यायचा नाही की जेणेकरून झाड हे दिलेलं कल्टर चांगल्या प्रकारे शोषू शकेल. आणि याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, पॅक्लॅब्युट्राझॉल मातीमध्ये खूप स्थिर असतं. हे आपल्या मातीमध्ये एका वर्षापेक्षा जास्त काळ राहू शकतं. म्हणून सुरुवातीला तुम्ही कल्टर 1 वर्ष आड वापरा, प्रत्येक वर्षी वापरू नका. आणि तुम्हाला जर गरज वाटलीच तर त्याच्यानंतर तुम्ही प्रत्येक वर्षी वापरू शकता. जांभळामध्ये फुलांची संख्या वाढवण्यासाठीचा आपला शेवटचा मुद्दा म्हणजे गर्डलिंग. गर्डलिंग म्हणजेच काय, तर झाडाच्या फांदीवरती केलेला एक वलयाकार काप. तर हा काप आपल्याला कधी द्यायचा आहे? हा काप आपल्याला ऑक्टोबरमध्ये म्हणजेच कल्टारचा वापर केल्यानंतर द्यायचा आहे. आणि हे आपल्याला कुठं करायचं आहे? झाडाच्या तृतीय फांदीवरती करायचं आहे. गर्डलिंग कसं करायचं आणि झाडाची तृतीय फांदी कशी शोधायची हे मी तुम्हाला सांगतो. हे मुख्य खोड आहे, ही जी आहे ही प्राथमिक फांदी, या प्राथमिक फांदीवरती आलेली ही द्वितीय फांदी आणि ह्या द्वितीय फांदीवरती आलेली ही तृतीय फांदी आहे. आता या झाडावरती तृतीय फांदी छोटी आहे, आपल्या जांभळाच्या झाडावरती ती मोठी असेल. तर इथं याला वलयाकार काप म्हणजेच गर्डलिंग कशी करायची मी हे तुम्हाला सांगतो. समजा एखादा धारदार चाकू किंवा विळा घ्या आणि जी ही तृतीय फांदी आहे त्याच्यावरती असा वलयाकार काप द्या. ही असा जवळजवळ हा काप 5 मिलीमीटर खोल गेला पाहिजे. ह्या गर्डलिंग केल्याने काय होतं, गर्डलिंग केल्यामुळं गर्डलिंगच्या पुढचा जो भाग आहे त्या भागामध्ये साखरेचं, कार्बोहायड्रेट्सचा संचय होतो आणि या संचयामुळं त्या फांदीवरती फुलांची आणि फळांची संख्या वाढते. आणि एक लक्षात राहू द्या, आपल्या झाडावर जर 100 तृतीय फांद्या असतील तर त्यापैकी 50 फांद्यावरती तरी गर्डलिंग केली गेली पाहिजे. तर थोडक्यामध्ये आपण काय बघितलं तर जांभळामध्ये फुलांची संख्या वाढवण्यासाठी आपण 4 मुद्दे बघितले. 1, खत आणि पाण्याचा योग्य वापर. 2, गर्डलिंग. 3, पॅक्लॅब्युट्राझॉल म्हणजेच कल्टारचा वापर. आणि 4 म्हणजे योग्य प्रमाणामध्ये हलकी छाटणी. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश राहा, तंदुरुस्त राहा.